तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बोर्ड पेपर नोव्हेंबर दोन हजार वीस याची पहिल्या प्रकरणावर, प्रकरण पहिले जे आहे, प्रकरण पहिल्यावर आपल्याला बघायचं दोन चलातील रेषीय समीकरणे याच्यावर जे गणित आलेले आहेत, बारा मार्काचे जे गणित आहेत ते जेवढे आलेले आहेत तेवढे आपण आता सोडून बघणार आहोत. आता पहिला प्रश्न आहे, प्रश्न पहिला ए, चार एक्स अधिक पाच वाय बरोबर आहे एकोणीस चा आलेख काढण्यासाठी एक्स बरोबर एक असताना वाय ची किंमत किती? आता एक्सच्या ठिकाणी किंमत किती ठेवायची आपल्याला? एक ठेवायची आहे. मग आता काय केलं आपण, चार गुणिले एक अधिक पाच वाय समीकरणामध्ये ठेवली आपण, बरोबर किती आहे एकोणीस. बघा समीकरण काय, चार एक्स अधिक पाच वाय बरोबर किती आहे एकोणीस, हे समीकरण आहे. बघा हे समीकरण म्हटल्यास इथं पुन्हा लिहितो, चार एक्स अधिक पाच वाय बरोबर किती आहे एकोणीस. आता याच्यामध्ये आपण एक्सच्या ठिकाणी किंमत किती ठेवली, चार आहे, चार किंमत ठेवली, चार अधिक पाच वाय बरोबर किती आहे एकोणीस आहे. आता अधिक चार आहेत, इकडे गेल्यानंतर काय होतं चिन्हामध्ये बदल होतो, म्हणून काय होतील पाच वाय बरोबर आहे एकोणीस वजा चार, हे अधिक चार आहे, तिकडे गेल्यानंतर वजा, नेहमी लक्षात ठेवायचं इकडची इकडे संख्या गेली म्हणजे की चिन्हामध्ये काय करायचं आपल्याला बदल करायचा आहे. पाच वाय बरोबर आहे एकोणीस वजा चार, पाच वाय बरोबर आहे एकोणीस मधून चार आपण काढून टाकले, किती राहिले पंधरा राहिले. आता वायचा सहगुणक किती आहे पाच, पाच न भाग द्या, पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, म्हणजे वाय बरोबर किंमत किती आली तीन आली. म्हणजे कोणता पर्याय बरोबर आहे वाय बरोबर तीन, मग कोणता पर्याय बी पर्याय. म्हणून आपल्याला उत्तर लिहिता कसं लिहायचं, प्रश्न पहिला ए मधलं कितवं बीट आहे, पहिलंच बीट आहे आणि त्याचा पर्याय काय आहे बी आहे, असं आपल्याला याच्यामध्ये लिहिता येते. तर विद्यार्थी मित्रांनो बघा आता प्रश्न पहिला बी मध्ये एक बीट या प्रकरणावर आलेला आहे. बघा काय गणित आहे, प्रश्न पहिला बी मधलं पहिलं, एक्स आणि वाय ही चले असलेल्या एक सामायिक समीकरणासाठी जर डीएक्स बरोबर आहे पंचवीस, डीवाय बरोबर आहे चाळीस व डी बरोबर जर पाच असेल तर एक्स ची किंमत आपल्याला काढायची आहे. मग आता आपल्याला माहित आहे की एक्स बरोबर काय सूत्र आहे, एक्स बरोबर आहे डीएक्स छेदिले डी, डीएक्स छेदिले डी. मग आता डीएक्स ची किंमत किती आहे पंचवीस आहे, छेदिले डी ची किंमत किती आहे पाच आहे, डी ची किंमत किती आहे पाच आहे. पाच न आपल्याला याला भाग द्या, पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस, म्हणजे एक्स बरोबर किंमत किती आली पाच आहे. म्हणजे असं एक मार्कासाठीचं गणित आहे. अगोदरच्या परीक्षेमध्ये सुद्धा अशाच टाईपचं विचारलेलं होतं, फक्त आकडे बदलून दुसरे दिलेलं होतं. तर तुम्हाला जर आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रश्न दुसरा ए म्हणजे एक बीट या प्रकरणावर आलेला आहे. प्रश्न दुसरा ए दोन मार्काचा प्रश्न आहे. फक्त याच्यामध्ये आपल्याला काय करायचे, चौकटी पूर्ण करायची आहे. दोन मार्कासाठीचं गणित आहे. प्रत्येक चौकटीला अर्धा अर्धा मार्क याच्यामध्ये आहे. मग आपल्याला आता कशाचं गणित आहे, निश्चयकाचं गणित आहे. अगोदरच्या गणित परीक्षेमध्ये सुद्धा असं गणित आलेलं होतं. मग आपल्याला काय करायचं, आता तीन गुणिले आता किती येतं, तीन कशाचा गुणाकार करायचा, तीन आणि पाचचा गुणाकार करायचा. म्हणजे पहिल्या चौकटीमध्ये आपल्याला काही पाच येईल. दुसऱ्या चौकटीमध्ये किती आहे, चार दिलेली आहेत, म्हणजे राहिलेली संख्या कोणती आहे, दोन आहे. मी तर दोन लिहायची. तुम्ही जर एवढं लिहिलं तर तुम्हाला अर्धा, हा अर्धा, हा अर्धा मार्क तुम्हाला पडतो. त्याच्यानंतर तीन आणि पाचचा गुणाकार करा. तीन आणि पाचचा गुणाकार किती झाला, पंधरा. पुन्हा अर्धा मार्क झाला. आता पंधरा मधून आठ काढून टाकले आपण, किती राहिले, सात राहिले. सात काय आलं याचं उत्तर आलं. म्हणजे हे सुद्धा अर्धा मार्क आपल्याला मिळाला. म्हणजे आपल्याला किती मार्क, दोन मार्काचं गणित आहे. सोपं, अतिशय सोपं आहे. त्याच्यासाठी तुम्ही सराव करा. पास होण्यासाठी काहीच अवघड नाही, परंतु आपण सराव करणं अतिशय महत्वाचं आहे. गणिताला जेवढा सराव करताल आपण तेवढं गणिताला अतिशय महत्वाचं आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता प्रश्न पाचव्यामध्ये एक बीट याच्यामध्ये विचारलेला आहे तीन मार्कासाठी. प्रश्न काय बघा, दोन चलातील कोण दोन चलातील कोणतेही एक रेषीय समीकरण तयार करा. तुमच्या मनानं कोणतेही तुम्ही समीकरण तयार करू शकता. कोणतेही समीकरण तयार करा. त्या समीकरणातील फक्त चलाच्या सहगुणकाची अदलाबदल करून दुसरे समीकरण मिळवा आणि त्यावरून चलाच्या किमती आपल्याला काढायच्या आहेत. बघा या या प्रश्नाला काय म्हणतात, मुक्तोत्तरी प्रश्न असं म्हणतात. याचं प्रत्येकाचं उत्तर याचं वेगळं येणार आहे, प्रत्येकाचं उत्तर सारखं येणार नाही. याच्यामध्ये तुम्ही तुमच्या मनानं कोणतंही समीकरण त्याच्यामध्ये घेऊ शकता, त्याच्यामुळे प्रत्येकाची उत्तरं वेगवेगळी येऊ शकतात. मी या प्रश्नाला मुक्तोत्तरी प्रश्न म्हणतात. आता याच्यामध्ये समीकरण आपल्याला तयार करायचं आहे. मग कोणतंही एक रेषीय समीकरण तयार करा. आता उदाहरणार्थ आपण कोणतंही एक त्याच्यामध्ये घेता येईल. काय घेतलं आपण, चार एक्स अधिक दोन वाय बरोबर किती आहे, सहा. समीकरण नंबर एक तयार घेतला आपण, समीकरण नंबर एक. आता दुसऱ्या समीकरणात काय सांगितलंय, त्या समीकरणातील फक्त चलाच्या सहगुणकाची अदलाबदल करायची आहे. मग आता अदलाबदल करायची आहे, इथं वायचा सहगुणक दोन आहे, एक्सचा सहगुणक किती आहे, चार आहे. मग आता इथं एक्सचा सहगुणक किती होईल, वायचा सहगुणक इथं दोन आहे, म्हणजे एक्सचा सहगुणक इथं किती होईल, दोन होईल. दोन एक्स अधिक चार वाय बरोबर किती आहे, सहा. ही किंमत मात्र सारखीच ठेवायची आपल्याला. त्यांनी काय सांगितले आपल्याला, फक्त चलाच्या किमतीचं सहगुणक जे आहे ते आलटून पालटून लिहा, फक्त चलाचे अदलाबदल याच्यामध्ये करायची आपल्याला सांगितलेले आहे. आता हे समीकरण आपल्याला काय करायचं, आता समीकरण एक आणि दोन आपल्याला सोडवायचं आणि त्याच्यानुसार एक्स आणि वाय ची किंमत आपल्याला काढायची आहे. आता आपल्याला काढण्यासाठी काय करावं लागेल, समीकरण नंबर एक ला किती न गुणावं लागेल, समीकरण नंबर एक ला दोन ने गुणा, किंवा दोनला दोन ने गुणा, कोणत्या एका याला आपल्याला गुणून घेता येते. समीकरण नंबर एक ला आपण काय केलं, दोन न गुणून घेतलं. म्हणजे लिहायचं तसं समीकरण नंबर एक ला दोन ने गुणून, एकला काय केलं आपण दोन ने गुणून घेतलं. गुणायचं कशासाठी बघा, इथे इथं चार आहे, मग आपण एकला जर आपण दोन न गुणलं तर इथं आपल्याला चार दोन्ही आठ होतील, इथं किती होतील बेदोनी चार होतील. म्हणजे वाय वायचा सहगुणक काय होईल, सारखा होईल. वाय वायचा सहगुणक आपल्याला काय होईल याच्यामध्ये सारखा होईल. त्याच्यामुळे आपण दोन न काय करायचं आहे, समीकरण नंबर एक ला आपल्याला दोन न गुणून घ्यायचं आहे. मग दोन न जर आपण गुणलं तर काय होईल, आता इथं लिहितो मी. मग आता समीकरण नंबर एक ला प्रत्येकाला दोन न गुणायचं आहे, लक्षात घ्यायचं. वाटल्यास इथं लिहून दाखव, दोन कंसात चार एक्स अधिक दोन वाय बरोबर किती आहे सहा. प्रत्येकाला दोन न काय करायचं आपल्याला गुणायचं आहे. मग किती येतील आठ एक्स अधिक चार वाय बरोबर किती आहे बारा आहे. बरोबर किती आले बारा आले. दोन न आपण काय केलं, प्रत्येकाला दोन न आपण गुणून घेतलेलं आहे. दुसरं समीकरण मात्र काय राहणार आहे, जशाला तसंच राहणार आहे. म्हणजे इथे काय होतील दोन एक्स अधिक चार वाय बरोबर किती आहे सहाला सहाच राहते. किती राहणार आहे तिथं सहाला सहाच राहते त्याच्या. मग आता एक आणि दोनची आपल्याला काय करायचे आहे, वजाबाकी आपल्याला करावी लागेल. एक आणि दोनची आपण काय करायचे वजाबाकी करून, कारण चिन्ह दोघांची कशी आहे सारखी आहे, वजाबाकी करून करायची. वजाबाकी म्हणलं की इथं चिन्ह वजा होईल, इथं चिन्ह वजा होईल, इथं चिन्ह वजा होईल. चार वाय चार वाय काय झाली कटली. आता आठ एक्स मधून दोन एक्स आपण काढून टाकले, आठ एक्स मधून दोन एक्स आपण काढून टाकले म्हणजे किती राहिले सहा एक्स. किती राहिले सहा एक्स बरोबर आहे. बारा मधून सहा आपण काढून टाकले म्हणजे हे सुद्धा किती राहिले सहा राहिले. सहा ने दोन्ही बाजूला भाग द्या, सहा एक सहा, सहा एक सहा, एक्स बरोबर किंमत किती आली एक आली. एक्स ची किंमत किती आली एक आलेली आहे. एक्स बरोबर एक आली किंमत. आता एक्स बरोबर आलेली एक जी किंमत आहे ती किंमत आपल्याला काय करायची आहे, समीकरण नंबर एक मध्ये ठेवा किंवा दोन मध्ये ठेवा, कोणत्या याच्यामध्ये आपल्याला ठेवून देता येईल. एक मध्ये ठेवा किंवा दोन मध्ये ठेवा, कोणत्या याच्यात ठेवली तरी आपल्याला चालते. याच्यामध्ये आता गणित मोडतो, आता तीन मार्कासाठी गणित बघा हे परीक्षेमध्ये असे विचारलेले आहेत. तर बघा आता एक्स बरोबर एक आली आणि समीकरण नंबर एक काय आहे, चार एक्स अधिक दोन वाय बरोबर किती आहे सहा. आता एक्सच्या ठिकाणी किती किंमत ठेवायची आपल्याला चार ठेवायची आहे. चार गुणिले एक अधिक दोन वाय बरोबर किती आहे सहा.
चार एक चार, चार अधिक दोन वाय बरोबर किती आहे? सहा आहे. मग दोन वाय बरोबर आहे, आता अधिक चार आहे, तिकडे गेल्यानंतर काय झाले? वजा चार झाले. अधिक चार आहे, तिकडे गेल्यानंतर काय झाले? वजा चार झाली. आता खालचं मोर्चा बघा, दोन वाय बरोबर आहे किती राहिले? सहा मधून चार आपण काढून टाकले म्हणजे किती राहिले? दोन राहिले. दोन न काय करायचं आपल्याला? दोन्ही बाजूला दोन ने भाग दिला, बे एक बे, म्हणजे वाय बरोबर सुद्धा किंमत किती आली? एकच आली. वाय बरोबर एक आली किंमत. मग या समीकरणाची उकल काय झाली? मग इथं उकल लिहायची आपल्याला. उकल एक्स कॉमा वाय बरोबर आहे एक कॉमा एक. उत्तर काय आलेलं आहे? एक कॉमा एक उत्तर आपल्याला आलेलं आहे. बघा पुन्हा एकदा सांगतो की साठी एक्स बरोबर एक. मग आता काय करायचं? समीकरण नंबर एक मध्ये आपण ठेवून दिली चार एक्स अधिक दोन वाय बरोबर सहा, चार गुणिले एक, चार न जर एक लागून तर चार, दोन वाय बरोबर किती आहे? सहा, अधिक चार आहेत, अधिक चार इकडच्या बाजूला गेले की काय होतात? वजा चार झाले. दोन वाय बरोबर सहा मधून चार काढून टाकले म्हणजे किती राहिले? दोन वाय. दोन वाय बरोबर किती आहे? दोन. दोन ना आपण भाग दिला म्हणजे वाय बरोबर किंमत किती आली? एक. म्हणजे काय आलं? उकल काय आली? एक कॉमा एक आपल्याला उकल आलेली आहे. तुम्हाला ताळा करून पाहता येतो. तर याचा ताळा कसा करतात बघा. ताळा असं तुम्हाला किंमत बरोबर आपली आलेली आहे का नाही, समीकरणामध्ये किंमत ठेवून द्या. चार एक्स अधिक दोन वाय बरोबर किती आहे? सहा. आता एक्सच्या ठिकाणी एकच किंमत आहे, चार गुणिले एक, वायच्या ठिकाणी सुद्धा एकच आहे, बरोबर किती येतात? सहा. चार अधिक दोन बरोबर किती आहे? सहा. म्हणजे सहा बरोबर काय आहे? सहा आहे. सहा बरोबर काय येते? सहा येते. म्हणजे आपलं उत्तर बरोबर आलं का नाही ते आपल्याला ताळा करून आपल्याला बघता येतो. तर बघा या प्रकरणावर आपण आज नोव्हेंबर दोन हजार वीस.